नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. मी बी मजा नाव विषय घेता काहीच ब्लॉगमध्ये येत नव्हतं, कारण का थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि त्या व्हिडिओ बी आपले येत आल्या नव्हत्या. 3 महिन्याची ब्रेक जरा गॅप बसली, पण आता व्हिडिओ येईल गाईस. ब्लॉग बी येईल ना, व्हिडिओ बी येईल. ब्लॉग बी बघा आणि व्हिडिओ बी बघा. तर विषय काय माहिती आहे का, आज आम्ही चाललो एकविरीला. तुम्ही थंबनेल बघितलं असेल तर काय काय बोलतो तुम्हाला दाखवीन, जरा दाखवायचा प्रयत्न करीन मी. आणि विषय काय माहिती आहे का, विषय काही नाही, फक्त तुम्ही बघा, मजा आली तर लाईक करा, कमी मजा आली तर सबस्क्राईब करा, वाटेल ते करा, पण करा घ्यायच. चला आता मी एकटाच आहो घरा इथं, आता शूट करता, कारण का ब्लॉग चालू करायला लय टाईम लागतो मला, कारण का पहिल्यांदा मी चुकता खायचं एकदम फेर. बघू आता कोण कोण एकदा सांगत आहे ते 4-5 किती 12-13 पोरं आहो, मला तर काही माहीत नाही. आता इथून आम्ही कल्याणला, कल्याण शो लोणावळा, लोणावळा शो आपल्या आईच्या दरबारी जाऊ. चला काय बोलते तुम्हाला दाखवतो. बाय बाय गाईज, बघत राहा TV9 माझा गावठी चॅनल, गावठी नाही आगरी. ओके गाईस, इथे तो विषय काय झाला माहिती आहे का, आता घरच्या यो इथं बुटा घालायला अक्कल नावाची गोष्ट नाही. या आम्ही येऊन आम्ही इथे लवकर त्याला 4:30ला, आता 5 वाजून 10 मिनटं झाली, यावर टाईम लागतो बघा. इथे बुटा घालायला मा यस बोलतो झाला गाईस, आता काही बोलूच शकत नाही.
यस रस प्यायला ये म्हटलं मा.
गाईस आता तुम्हाला वाटलं असेल कपडा बदलेला, कपडा बदलेला तो तिथे गेले चेंज करू घ्यायचा आपण. विषय गेला माकला गिकला किंवा काही घामान, that is that, समजेल तसा.
थांब ना, मी पण आलो, थांब ना.
चला मग काही नको बदलू, चल गाईज बोलते लगे बदलता मी, काही बदलू नको.
येतो, थांब ना. सॉंग कुठे आले?
दोन माणसाची कमी आहे, आळा सोडून सुद्धा येईल.
सॉंग कुठे आले?
आता जयेशची कमी आहे, आम्ही 5 जण आहोत. हे कुठं आले, चल ना.
अरे नको चल, हे बा आम्ही बी करतो चल ते.
गाईस पक्का 12 सात करला गाईस बघला सगळं. मग एक मला मनी ते फक्त 19-20 का. ए विकास तो घेऊन ये राडचे. गाईस निकाल ये रा, निकाल ये रा. आम्ही बॅगिन कपडे घेतले त्याला माहित नाही. बघू आता काय विषय त्याचा. गाईस तर आमच्या नशिबाने इकडे येले विको, पण विषय काय झाले ये जयेश, आता मी बोलत नाही, जाऊ दे. काय बोलशील जयेशसाठी दोन शब्द? तुमच्या मामा सोर्या तू काय बोलशील? दे दोन शिवा. तर गाईज काय बोलू शकत नाही, असं डोका फिरवलं गाईज. आणि बोलते नियोजन करता याला, नियोजन बियोजन काही ये नाही, मला माहिती आहे ना काही जमन नाही लल्लीला फुल. गाईज आम्ही आता कल्याण स्टेशनच्या इथं आलेलो आहे, म्हणजे तिथे इकोमधल्या उतरलो. आपली गाईज आपले पब्लिक आहे इथे बघू शकता. नंतर दाखवतो तुम्हाला कोण कोण पोरात, बाकी मागे ती आपली गँग. चला आता ते मनीष आणि सादिक तिकडे या काटाला तिकीट करायला गेलं.
चला गाईज, आता आता ही पोरा बी नाही सर सुधीन चालत नाही. चलो गाईज, चलते. आम्ही आता तिकीट काढल्या आणि इकडे थोडा वाद झालता, पोरा चुकलेली म्हणून यांना कुठे नेत नाही. बघा ते याच्या मुले सगळा गाईज, म्हणून यांना कुठे नेत नाही. यो एक याला बोलतो बोलतो मग. चला गाईज, काय विषय आहे बघूया यांचा. आणि इथे ट्रेन लागणार प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर. आता ही गेल्यानंतर आमची गाडी येणार आहे आमच्या आज्याशी. चला गाईज, बघू काय विषय तुम्हाला दाखवतो नंतर तिथं बघत राहत असं विषय दाखव म्हणजे तसं आयला ही भटाक तर काय आवाज बी नाही येणार.
दाखवायलाच लागेल.
ट्रेन पंक्चर झाले इथे बघू शकता. बाबाला सांगला बनव, टाइम नाही बोलता बाबा.
मेकॅनिकल
गाईज चलता फिरता उंदीर फिरता. चलो गाईज, फॅन फॉलोइंग लावली. चला आता आम्ही जाऊ इकडून असा या साईडून.
दाखव तुझी फॅन फॉलोविंग.
गाईज फॅन फॉलोइंग ज्या म्हणते सगळे फोटो काढला, मला खूप बरा वाटला जरा. खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे असा फोटो काढला. चला गाईज, तुम्हाला गेल्यावर दाखवता तिथं तुम्हाला काय विषय आहे.
मेकॅनिकल
चला टाडा.
ट्रेन मध्ये चढलं.
हा यो बघा मराचा विचार आहे. गाईज तर आता इकडे बघू शकता, इकडे उचला पण झाले. आता मला टोन दाखवतो भले तुम्हाला तेव्हा असं होणं फर्स्ट टाइम झाले.
अरे भाई, तू माझ्या वाटबुटा काली करशील आता.
वाट धंद्याची वाट लावली आहे.
अरे इकडे परत आणले का विषय?
एक यो याला न्यायला आता कुठं.
कोणत्या याच्यावर राहिले आपल्याला शिरून पण नाही द्यायचं.
थांबा रे. चांगल्या बोले.
चाल सोडून देतो चांगल्याला.
चला चला काय टाटा गाईज, आम्ही गेल्यावर तेव्हा गर्दी मी होतो शकता.
ती गरम होते ग, तसं आगीचं गोले भेटतात.
Bye bye. चला वांदा भरला इकडे ट्रेन मध्ये पोरा पक्की घुसली ना, आम्हाला घाम फुटला.
थांब, रुमाल का होते.
यो बघा कायच किती उपादले.
थांब थांब
चला आता काही बोलत नाही, आमचा थोबार दिला जाऊ लागला का यो बाई यो चांगल्या बोले. चला गाईज,
थांब, ढकलू नका, थांबा, मला सीताराम.
हे गाडी चालू झाली.
चला चला चला. आम्हाला लावलेला धंद्याने आणि आम्ही जरा ड्रेसिंग बिसिंग चेंज केली आणि बघू शकता इकडे बसले आणि पोरांपोर चालतं.
त्याची हालत बा.
गाईज मी ड्रेसिंग चेंज केली. तुला काय बोलशील?
काही नाही बाबा, वापस तरी नाही ट्रेनला येणार आता.
बस
बघा, थोडी थोडी मदत करतो आम्ही.
ए शिव्या, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
याला थंडा पाणी चढते. गाईज ब्लॉग मध्ये काय बोलशील आपल्या?
या विवेकनी यांना शिवे देणार नव्हतो मी, तर चुकून विवेक साठी शिवे निघले माझ्याकडून, ते तुम्ही समजून घ्या.
ये मा विवेक काय बोलशील मनीष साठी?
बस त्याला परत तरी ना आणणार.
आमची जिरली बास नाही का?
घरा गाडी होती, मी बोललो कुठले फॉर्च्युनर पाहिजे, अर्टिगा पाहिजे, इनोवा, तर भाईना ट्रेन मध्ये येतात, मग ट्रेन मध्ये आणला.
इथे दोन शंभर बोलतो शब्द संपू दे आमचे. जय हिंद जय महाराष्ट्र. बघायला विसरू नका.
हे शर्ट मागली का?
लाल टॉयलेट गेले, निळा बाथरूम गेले.
हा, फोटो काढ, बघू द्या आईला विवेकची.
मस्त काम पचीस कुठं लोणावळ्याला आहे गाईज, आम्ही आलेला आहे. मस्त थंड हवा सुटलेली आहे. अरे कसं आहे काय पॉवर बँक घेतली मी इथे बऱ्याच झालेल्या स्टॉक बघू शकता. पॉवर बँक इकडे काय अरे भाई ओली आहे.
पावडर नाही का आणली?
नीट नीट ओला ओला ही तीच पावडर.
पावडर पावडर जरे
गाईज बघू शकता वाज येत
हे थांबर कापू नको, थोडीशी द्यावा.
ओली आहे गाईज. गाईज ओली आहे. ए टिकली ठेव घाल नको. गाईज बघू शकता आता ही ते धंद्याला लावल्या मोठे माय पावडर गाय ओली आहे ताईचं, ताईचं ओलिया काम, ताईचं ओलिया काम आले.
ह्याच्या आईला. ए पेरणोली नाही का?
ये याला द्याव नका, त्याच्या आले आले इथंच बसून ठेवा.
माझी
हे स्पंज घालू ना गाय, धंद्याची वाट लावली आई. बघू शकता काय इकडे माझा.
आपल्याला पावडरची गरज नाही ना.
दर एक पिढीला लावू पावडर जे आला इथं कुठे लावता?
चला गाईज, आम्ही इथं फोटो काढायला आलतो, इथं फोटो बिटो काढला. या साईडला बॅक साईडला आल्या यांना सगळा ज्या आला एरी आई दोघा होती, ये होतं ये होतं सगळं त्या साईडला, पण ऐकत नाही. बोलतो इथं इथं ही बॅक साईड मला माहिती आहे. 550 डील करता कायच. गेल्या वर्षी आम्ही 500 गेलतो 10 जण.
काय नाही याई घालवले.
या इकडे बोलू बोलू ना.
डील करूया, बघूया काय. या इकडे या.
बोलू
आता आमची प्लॅनिंग चालू आहे, बघू आता काय बोलतो दादा. दादा 550 डील कर.
चल चला
हा चला काय 550 डील झालेला आहे. चला लाईक करा, शेअर करा. आता बघू काय विषय आहे. आम्ही 10 जण आहोत. चला
दोन डायलॉग बोलू ना.
हा बोल. चला गायज, फायनल गायज आम्ही आता 550 मध्ये डील झालेले आहे आमचे विको.
तू सांग बोलत दवा
आणि इकडे बघू शकता महिला मंडळ बचत गटाचे अध्यक्ष होते सगळे मागे बसलेत ना, आणि इकडे पुढे मनीष भाई बसल्या ना. बोला आई माऊलीचा एकवीरा माते की. चला गाईज आता आम्ही जातो, तुम्ही पण या, कसा दाखवतो. लाईक करो, शेअर करो. धन्यवाद. एकवीरा माते की. गाईज आम्ही आता पोचलो. सो हॅलो गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे फायनली पोचलेलो आहे एकवीरेला. तर बघू शकता गाईज एकदम थंड असा वातावरण. नारळ वरती वरती का खालती?
हा
नारळ वरती वरती का खालती? वरती ना
नाही खालती बोलताना तिथे.
इथे ना काही माहित नाही गाईज नक्की आम्हाला नारळ फोडायचा नाही विषय काय.
काहीच खूप दिवसापासून इच्छा होती, फायनली आलोय आईच्या दरबारात.
इच्छा भांडा भांडा गेला तर भांडा फोडला जाईल नक्कीच. चला गाईज बघू आता काय विषय यांचा. यांचा प्लॅनिंग मोठी, आपली तर काही विषय नाही तरी. चला फोटो काढूया. आज बरी नशीब गर्दी नाही बघा, आम्ही म्हणताना आल्या फोटो काढायला काही गर्दी नाही तरी आम्ही आरामशी फोटो काढतो.
फोटो काढून यायला इथून असून.
काय बोलत आहे, कसं वाटतंय आलं ते?
रास बरा वाटतं.
बरा वाटतंय नाही? तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त गार गार.
चिकना आहे ना विकासला गाईच नवस का बोलायचा इथे डायरेक्ट दुसऱ्या देशांची पोर पाहिजे, आपल्या या देशांची पाहिजेच नाही त्याला, कारण कावरा चिकना होतो डायरेक्ट फॉरेनर पाहिजे त्याला. बघू आता देवीला नवस करू आपण, जसा होईल तसा. काय इकडं दोरा बांधायला घेतले गेल्या वर्षी जिथं आम्ही बांधलेलं बघितलं असेल. आम्ही काय झालो ना कंपल्सरी बांधतो. आता माझी बारी नाही बघायचं आपलं नावाचा शुभम नावाचा
शुभम आबा भंडारी.
शुभम आपण मॅन फ्रॉम चिंचोली, मोठा युट्यूबर. मामाला ब्लॉगमध्ये घेतले, मामाला फेमस करता पहिले नक्कीच दोरा बांधा गाईच. हा इला आवरा जो म्हणतो लय चिकनेस ती हो. हा गाईच बांधलेला आहे आपण, थोडं ढील वाटतंय पण ओके.
20 दे ना.
राहू दे घे ना.
नाही ना तिथे लागतील ना.
आई
आम्ही बसल्या, थांब ना, मला दाखव.
दर्शन घेऊन
गाईज, आम्ही बसल्या मिसल खायला, मिसल खावाला.
खावाला खावाला. येस.
तो बनवशी अंत
बनवून तर अजून
केवढा टाइम लागते ता.
आया वडापाव खायला आणले आहे वडापाव. म्हणजे मनीष इथं आपला विवेक आता दाखवता गाईज. यो सोम भंडारी आपला कॅमेरामॅन, यो जयेश संच्या आत्याचा मुलगा बदलापूर.
बदलापूर.
यो नेहमीप्रमाणे मंथन, यो डेलीचा आपला कुणाल. या साईडला कोण रे? मांगरुलचा वेद आहे, वेदांत, आणि आपला जयेश आणि आपला विकास ना आय मोठा युट्यूबर.
ना मी
बघू आता इकडे का तर.
40K subscriber वाला,
हा इथले काय मागले रे स्पेशल?
4 मिलियन.
यो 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 मिसल पाव मागितले काय नाश्त्याला.
यो यो यो.
नाश्त्याला काहीतरी पाहिजे. चला.
प्राईज नाही दाखवायचं.
आहे आमचा चहा ठेव कोरा रसावार.
चला.
यो डकला, यो घाटल ते, यो खाते, तो मिक्स करतोय, तो पिसाळले.
या तुम्ही पण खायला.
इकडे शुभ्या शुभ्या.
हॅलो गाईज, तुम्ही पण या.
लोका आमच्या निपलता ना, आपण काय निपलता मिसल बाबा नाही इलाज आहे. याचा काय विषय आहे? याचा सेम आहे. तुझा काय विषय आहे? डायरेक्ट बुंदा. चला काय, चला.
माझा गणिताचा विषय.
आम्ही आता तंबाखू मारले ना ठेवले, तंबाखू नाही रे, इकडे त्याला बरीच काहीतरी खाले.
बरीच.
आता आम्ही इथं जस्ट नाश्ता केला. नाश्त्याला आमचे 1,500 रुपये दिले. किती दिले रे?
1,500.
600 रुपये.
थांब ना यो.
जरा आवरच असता हो का आपण?
सॉरी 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 2000 गेले, 2000.
2,000 रुपये गेले काय? 600 विषय कुठे म्हणते तर लगे आता इथे व्हिडिओ करायचे आहेत. पायथ्याशी जिथं जागा तिथं पाया पडलो, इथं नाश्ता केला, इथं बुटा करली, इथं सोक्स करलं, इथं व्हिडिओ करली. इथून डायरेक्ट सुरुवात
इथं इथं इथून इथून अशी सुरुवात ना का नॉनस्टॉपच जायला.
नॉन स्टॉप. चला मग आता लाईक करो, शेअर करो. यो बा आता मग याला आमचं रूल दाखवलं गाईज, मग नंतर कपड्याला जाऊ
यांचा फोटो काढून घ्यावा.
गाईज, चला बाय बाय.
डायरेक्ट उचला बट गाईज.
यांना आखून ठेवतो शिब्या, लवकर निघूत नाही.
नाही यांना जायचं असलं जाऊन दे, आपल्याला करत नाही आपण आहे तसं आलं.
निघू 12ला जाते.
हां चला गाईज,
गेल्या वर्षी ना.
वन नाईट करायचा प्लॅन होईल कसं डायरेक्ट वन मॅन शो डायरेक्ट फार्मास बुक करू भाई.
मग
150 रुपये, 150 कमी येतो ना.
150 नाही या.
डायरेक्ट झोपडी में रहेगा, झोपडीवाला बन गया प्रधानमंत्री असा.
विषय आहे का?
तर काहीच यांना गेले, यांना घाय झाली, आम्हाला घाय ना झाली तरी बघू दर्शन बिर्शन घ्यायचं, फोटो करायला लपरे. चला गाईज, तर आता आम्ही पोचलो जस्ट. हो गाईज, इथं पोचलो. काय विषय यांचा? ए भाई काय
काय नाही गाईज, काय नाही.
फायनली आम्ही पोचलो गाईज. आणि आता आता चाललोय तिथे ओटी घेतल्या, अजून त्याही बी घेतली.
फायनली बाई आता
चला पुढे गेलो, दाखवता इथे काय नाही, अजून गर्दी नाही तेवढी गाईस, बघू शकता इकडे काय थंड हवेत तर काय मोसम. आणि आलेलो आहे आम्ही स्वर्गात.
शुभ्या असा फोटो
स्वर्गात आले, स्वर्गात आले कसं वाटतं तुम्हाला?
स्वर्गात आल्यावर राज सुकून वाटतं गाईज. म्हणजे
गाई ज्याला नरकन जागा होती, पण आज स्वर्गानला माझा मी चकित झालेलो आहे.
गाईज खूप दिवसापासून इच्छा होती जायचा जायचा, फायनली आलोय आईच्या दरबारात.
फायनली आलो काय गाईज, एकदम बेस्ट ऑफ गाईज गाईज. बघा काय इकडे चालले पोरांचा विषय. आणि विषय काय माहिती का, यांचा काही नाही फोटो काढायचा, बाकी विषय काहीच नाही. चला
हे ना होतं.
तर जास्त गर्दी नाही, इथं कुणालचा थांबल्या इथे, इथे मध्ये ना तिथे इथे कुठेतरी आहे. गर्दी नाही गाईज, तेवढी बघू शकता लाईन नाही. मी दर्शन घेतलं, आता आम्ही चाललोय, निघलो इथला. बघू शकता गर्दी नव्हती, पण तरी थोड्यापैकी होती, जास्ती बी नव्हती, मीडियम आहे. आवरी खाली आहे, बघू शकता आवरी खाली, इकडं बी असा इकडं कमी आहे. दर्शन घेतला, कसा वाटतंय काय, एकदम हिलाडा. चलो चलते. आता विषय काय काय बघू काय काय नाही. चला तसं इथं फोटो बिटो काढू आपण. आता आम्ही आता दर्शन बिर्शन घेतला आणि आता आम्ही निघल्या. तिथं चाललेले वलकीची पॅन्ट बोलली. आता याही पुढे गेले यांना विषय घाय आहे, मला तर नाही बाई घाय, पण जरा कसा विषय थोडा हार्ड आहे. चला त्यांचा विषय काय नक्की बघू. मला तर लय डोका भरले काय त्यांच्यावर, तरी बघू तरी जाऊ. मॅनेजमेंट कशी माहिती का, इकडे आल्या आपला 500 खुल्ला करायला येतले. किती येतं?
राज आहे ते.
हे बघ, ऑनलाईन ऑनलाईन
50 ला एक असतं, 100च्या 3 असतात, 200च्या 7 मध्ये 7 डील केले.
ऑनलाईन वर ना
आता बघू विषय काय यांचा, लय खायला झाला म्हणजे. चला बघू घेतो आम्ही काय चिकन. कसा दिसतं काय, लाईक करा.
ते चिंचुली नाही दादा, गोल गोल आवला आवला.
What is कोण लावला
गाईज लय मोठा नवस बोलले हो.
काय नाव बोलतोय, जी मनात आहे ती भेटली तर बोलतोय डोप्यांवर नवस फेरीन, असंच ना? हो का नाही? हो का नाही? वाराला
वारा आला म्हणजे खरा
खरा खरा खरा खरा खरा ना, विश्वास आहे की नाही माझा?
खरा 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 भाई, नक्की.
नक्की ना? बाबा विश्वास ठेवले, बघू आता काय. लय वारा सुटले, याची प्लॅनिंग सक्सेस झाला प्लॅन, तर प्लॅनिंग पुढे काहीच नाही. बोलतो आम्ही या घ्यायला नावाचा, पण बघ विचार होता कोणत्या तरी पोरीला जावा. नंतर विचार घ्यायला माझ्या रंग पोरी 150-200 आहेत, पण 150-200 झाला ज्याला आपल्या रंगावर पैसे नाहीत भाई. 150-200 पोरींना जायचं बोलला ते खाऊ गोष्ट नाही, म्हणून बरं नको. चला आता एकीलाच जाऊ, जास्ती नाही जाऊ, एकीलाच बघू. तिचं नाव असं आहे का इथे आहे तिचं नाव. हे बघा काय तिचं नाव दिसला तर तुम्हाला लाईक करा. आता तिथं होता नाव, जात एकदाच बघा.
हो, सणाना पिरी पिरी आहे.
यो यो लावलाय, तेव्हा यो नाव आहे बघा काय तिथं नाव होता, तर तुम्हाला दिसला असेल तर लाईक करा.
हॅलो.
कोणला
नाही ना, हे बंदी बंदी घातलेली,
ये यार वाटते का बरोबर यार? काय मी बोलतोय ब्लॉग मी बोलतोय.
काय शॉर्ट शॉर्ट
बंदी घातलेली या कपड्यांपर जीन्स पॅन्ट आणि
मग जीन्स पॅन्ट आधी बंद केलं, जीन्स पॅन्ट आता वापस घालून तर यांना उपटी घालून मारायला पाहिजे.
अरे आपलीच लोकांना ऐकत, आपलीच लोकांना ऐकत.
विवेक डोंग
ती नाही, डायरेक्ट भुसमा भुसमा
बस मग
घुसमा शॉट
हे झालं खाली सामान नाही येत, या नाही
बाय
काय घुसमा.
येत.
बाहेर इकडे चाललेला आपले का नाही का?
डायरेक्ट मारायचा.
गाय शॉर्ट घालून आलेली त्या मुली शॉर्ट घालून आलेली म्हणून आमची पोरा भराकल्यात.
मी दर्शन आधी आलतो, तो झाला माझा.
पोरा सभ्य बाबा, पोरांच्या नादी ना लागायचा. गावात पोरी असेल तर बघा, नाव खराब करू नका. बघू गाय, चला टाटा. आता आम्ही चाललो पुढे. कांदा भाजी ते कांदा भाज्या सॉरी शिंगा शिंगा शिंगा.
ती पण स्ट्रगल टावेल.
चला तर काय तर गाईस गोडचा सर्च आलेला आहे आणि तो
सर्जा मथुर मथुर
गोडचा सर्जा ना.
मथुर पण आहे आमचा.
हा चला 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 गाईज. गाईज आता आम्ही चिक्या बिक्या घेतल्या तर चालू घरा. बाय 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 बाय. 300 रुपये झाले रिक्षा डील.
ए ये तुला बसा पुरं, ये तू बस ना पुरं.
चला बाय बाय गाईज. गाईज आम्ही आता इथे रिक्षा सोडली आणि आता चाललो. आता की 12 वाजून 32 मिनिटं झालेले आहेत आणि आमची ट्रेन आहे 10 मिनिटात येणार आहे. या इथे गेल्या आणि तिकीट करायला तिकीट हॉल इथेच कुठे आहे. चला गाईज.
हॅलो गाईज, यांच्या मुलं आम्हाला लवकर यायला लागला. नुसती किटकिट यांची. दुसरे घ्या यांना कुठं न्याव नाही आम्ही.
यो बघा इथेच होता, आम्ही त्या साईडला होतो. नक्कीच असेल या साईडला. आम्ही इथं एकदा बसलेलो. आमचा जुना ब्लॉग बघा गाईज, तेव्हा तुम्हाला समजेल. कारण का इथे विषय काय माहिती आहे का, इथं आज आम्ही लवकर आलो म्हणून, नाही तर संध्याकाळच्या फिल्ला इथं आम्ही खूप हवेवर थंड बिंड असतं. मग आम्ही चहा बी पिलेला माहिती आहे, यो विकासचा आणि पम्याचा सासरा मिळता तो तुम्हाला माहिती असेल. आणि ही बघा माकरा कुणाचा सासरा मिळता का पम्याचा माहित नाही, पण हे पहिले येईल यांच्या. मी काय बोलत नाही, जाऊ दे आता, कारण का ऊन पडले तेव्हा पाणी भरत होता, मी लाईक शिवा दिल त्यांना. आता बोलत नाही. आज के लिए फिलहाल इतना ही. जाते समय क्या बोलेगा तुम?
गाई 8 जणांचं एक तिकीट करले क या तिकिटानावर ज्याला 600 रुपये घेतले एक तिकिटाचं.
किती जण किती जण आहे? किती जण किती जण आहो?
हा आव 10 जण, पण 2 जरा
किती जण?
मग
मिस्टेक मिस्टेक.
लपवले मिस्टेक.
बघ इकडं
पोरण पोर खेळते.
दाखवू नको ना तू, थांब ना.
दाखव दाखवू ना ब्लॉग मध्ये दाखव ब्लॉग.
नंतर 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 पर्सनल दाखवायचा.
नाही वय झाल्या फायदा नाही, वय झाल्या फायदा नाही.
या चला ना रे म्हणत्या.
हे काय 8 जणांचा करले 240. अरे 240 240 240 480.
480.
मग तू कसं 600 बोलतोय?
120 वारू लिहिलं, सॉरी.
पक्का मारायचा झाला. लाईक करा, शेअर करा. घरी जाते समय आता काय माझी टिकली जर मी भाई असा मामाला सवय ना.
गाईच 5 वर्षानंतर आम्ही नवस फेरायला येणार आहोत दोघं जण.
5 वर्ष 22 वर्ष लगेच लगीन.
मग
पोर देल का तिची एस?
लगेच मग देईल.
तिची एस पोर देल काय? तुझी सासू देल काय? आमचीच बघू आता आमचा जो
माझी सासू तुझी असो.
आमची यस तुझी सासू असा चुकला का आणि
तुमची आज माझी सासू असा.
हा शिगी शिगी. चला गाईज, काय विषय यांचा. आता आम्ही आता चाललो घरा. काय बोलशील तू?
चांगल्या बोले.
घरी चालले तर कसं वाटतं तुला?
बरं वाटते. दररोजच्या प्रमाणे गचरी बिचरी बसायची गरज नाही.
गाईज, जसं आम्ही आलो तसं नाही, कारण का आता गर्दी जाम कमी आहे. लाईक करो, शेअर करो. बघू शकता गाईज, गर्दी नाही. आणि विकास बी इकडे थापले आमचा.
एकदम मस्त आरामशीर.
चलो झालेले पण ट्रेनची CNG खपलेली आहे. न बंगला बघू शकता. कुठे गेला खंडाळा? खंडाळ्यात आलेला आहे गाईज. गाईज, खंडाळात आलेला आहे.
हा, 7.5, 3, 3.5.
खंडाळा, खंडाळा आ गया खंडाळा.
चांगल्या बोले.
नाट्यानं मोठ्या गाईज गाईज गाईज, कसा आहे, कसा आहे, कसा आहे? नाही कसा आहे? बादशाह, अरे बादशाह, एकदम बादशाह. खंडाळ्या घाटात आलोय आम्ही. खंडाळाच आहे ना आता आपल्याला काय माहिती. कसला बघ ना गाईज, गाईज कसला बघ ना कसला. इकडे उतरले, टेक्निकल प्रॉब्लेम झाला विकासला थोडासा.
नाही नाही नाही, असं काय नाही, ही मजा आहे, मजा आहे.
<laughs> मजा आहे बोलतोय. चला चला, झाली, चला चालू.
बिहारचं भाई.
गाईज, आम्ही आता चाललेलो घरा.
अरे पोरा, सगळे जुने जुने शायर आहे माझ्याकडे, जुन्या तुम्हाला माहिती असेल त्या.
जस्ट जुन्या जुन्या तर जुन्या जस्ट कॉन्टेंट तुम्हाला पाहिजे त्या मारा. बोला, पहिली शायरी मारा.
फूल है गुलाब का, उसकी कली क्या काम की.
अरे वा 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 वा, बोला बोला बरोबर बोला.
हा वारका माझ्या तोंडा काय बघा. फूल है गुलाब का, उसकी कली क्या काम की, जो लड़की मेरे पे लाइन नहीं मारती उसकी जिंदगी क्या काम की.
ओ, वा, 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 वा. खतरनाक खतरनाक कोई नाही क्या काम की. बाबाची वय झाली तरी बाबा सांगते लाईन ना मारी बोलता. दुसरी दुसरी सेकंड
आता बघ, तू आता बोलतो मला वाटतं की शायरी मार परत माझ्यावर.
मा भारी. दुसरी दुसरी.
ते माझा जमाना गेला आता,
हा, आता वय झाली ना, दुसरी मारा रे सेकंड.
मला आठवण येऊ दे. तू घाईघाई बोलशील, घाईघाई तर मग जमणार नाही.
हा हा, चालेल चालेल, डायलॉग बी झालेला आपल्याला. बाजारांची आली कासरा.
दूर से देखा, दूर से देखा तो एक हीरा चमक रहा था,
वा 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 वा.
दूर से देखा तो एक हीरा चमक रहा था, और पास जाके देखा तो एक गंजा नहा रहा था.
हो गाईज, बघले का आपल्या बाबाची शायरी? हो, एक नंबर एक नंबर. बादशाह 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 ग.
मी काय भरपूर सांगतो तुला, पण मला दमात येऊ.
चालेल चालेल, एक घोट मारा लगे बोला, एक घोट मारा. हा.
आपली सांग त्याला.
नको भाई आपल्याला जस्ट
हा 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 रे भाई, हा खरा बोलला दादा तू.
जस्ट कंटेंट आपल्या आम्हाला तुमच्याकडूनच ऐकायचंय.
दादेव,
तुम्ही सांगा, आम्ही करता रेकॉर्ड.
अरे तुम्हाला सगळं माहिती आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला.
हा, पण आम्हाला तुमच्या जवळची ऐकायचा.
नाही पण दादा बरोबर बोलला खरा.
हा.
का सर, यांना सगळं माहिती आहे ते. आपण सांगू ना घेऊन जरा लगेच उराच बसतो बाबा.
हा, चालेल चालेल. गाईज, आता मामा गाणी बोलतोय. जस्ट एक पॅक मारले ना.
अरे थांब ना मोरे,
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आठवण करा, आठवण.
काय मला आठवणार सुरू का?
हा, आठवण करा, आठवण करा. हा, स्टार्ट.
चलो भैया.
आला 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 आला.
यांना सांगतो, यांना.
अरे, लिहा ना.
हो हो हो,
हो हो,
सॉरी सर.
चला. धंद्यात लोच झाला असता काय काय धंद्यात लोच.
चल सुरू करू का?
हा, स्टार्ट.
संतोष मेला न मरू दे त्याला न दारूच्या पाण्यात, मेला तर मेला न वळत नेला त्याला गावाच्या रानात. आणि त्याची बायको काय बोलते?
बोला, काय बोलते?
अरे मेल्या लय कष्ट कर तू रे तू नाता नात, आणि तुझे पैसे जाता रे सगळे दारूच्या पाण्यात.
ओ
मेल्या तुला दळून खाते रे आणि तुला भाजून खाते रे त्या चैताच्या उन्हात.
ए,
आणि संतोष मेला न मरू दे त्याला न दारूच्या पाण्यात, आणि मेला तर मेला न वळत नेला त्या गावाच्या रानात.
ओ वा वा वा.
थांब, अजून एक कडवं राहिलं.
हा, मस्त मस्त. हा, बोला.
किती झाकू पदरानी हे गळ्यातलं सोनं, किती झाकू पदरानी हे गळ्यातलं सोनं, हा मेला सोनाराच्या दुकानात ठेवते गहाण, याला बाजून खाते या चैताच्या उन्हात.
ओ ओ ओ, काहीच बघला का गाणे? टॉपचा गाणे, टॉपचा.
काय मित्रा बरोबर की? थांब थांब पुरी अन जाऊ नको दुरी न जराक ये इकडं, कस तरी दिसत नीट तरी नेस हे नव नव लुगड, आणि कस तरी दिसत नीट तरी नेस हे नव नव लुगड, या लुगड्यापेक्षा पोरी तुला परकर दिसतोय बरा.
ओ ओ ओ, म्हणजे बेल वाजव, बेल वाजव ना. हो, इथे आवरा तिथं धंद्याची वाट लावली, धंदा लोस मध्ये घालवला तुम्ही, आखी व्यवहाराची आहे जाऊन टाकली. चलो, येतो आता मामा, टाटा.
मित्रांनो बाय.
लाईक करो, शेअर करो, बोल. लाईक करो.
आता 90 मारायची काय शेअर करतो आता मी. आता माझ्या घरी पोहोचतो मी पूर्ण पैकी अर्ध्यामध्ये आलो.
हा, चला, टाटा.
चल ठीक आहे.
हा, कुठे चालल्या चालल्या कुठे तुम्ही?
बुलढाणा बुलढाणा
चला गाईज, आम्ही चाललो आता घरात. आता कल्याण स्टेशन लावल्या.
इथून गाडी पकडा भुसावळ जळगावच्या पुढं.
काय करू ते सांगू तुम्हाला. बघा.
गाईज, मी तर आता घरात जस्ट बॅग ठेवली आणि आपला सामान पण ठेवला आणि सार्थक पेमेंट टाका बघतोय. असं ओकून बघतो का बरं की कुठे गेलं ना कुठे नाही. तर गाईज, आत्ता मी गेलो एकवीरेला, त्याला माहीत नाही, ब्लॉग बघलं समजेल. तर चला आता इथे गाडी आपली डबल घेतले. आता चाललं आम्ही धाब्यावर झाली, कारण का आता वाजले 3:30, 3:30 किती वाजले माहीत नाही, पण आता चला टाटा गाईज. आता आम्ही चाललो जावाला. हे बघा हर्षा भाई, हां, याला काय लिंगाला एक कापाना ठेवले असेल का बघा गाईज. चला टाटा टाटा नाही बघा पुरं अजून. सॉरी गाईज, आम्ही गेल्यावर तुम्हाला सांगला ना पिसा हॉटेल बोलतो, इकडे डायरेक्ट पापड आणलेला का रे, मसाला वापर नाही, डायरेक्ट रश मारली, डायरेक्ट कापला गुंदात टाकला इकडे चौकात पाच इकडे मार बघा,
इकडे मार, इकडे मार. यांनी जास्त घाला गाईज, यांनी सवय याला सवय आहे बेकार.
जास्तीच लागतं. आता तुम्हाला एक शांती चित्तीने एक गोष्ट सांगतो. या बाईने आज जिम लावले यो तर मला कोणी पण नडू नका बोलतो. माझी बोलतो बायसेप बघितली, आता त्याची बायसेप बघा.
अरे याला कुठे थांब थांब गाईज, गाईज बघा याला काय
लपवून ठेवले,
मट
आहे का,
लपवून ठेवले.
का बिस्किट हवं त्याची, पार्लेची बिस्किट हवं त्याची.
आहे का याला हे
हिला गेला कूलरला.
बेबी
ओके गाईच, आता बघा आम्ही काय काय खातो, तुम्ही बघा तर आवा.
डोळे दुखतात रे.
Finish game.
अरे जुने नाही, जुनं भडव्या.
सहा धाबा किती वाजले, किती तारीख आजची?
टाइम बघ, टाइम, तारीख बघ, सगळा बघ.
टाइम बघ, तारीख बघ, तारीख 2 जून 14/4, सॉरी 4/4 बघ. चले आम्ही गेले घरा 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 कुठे चालले नाही येले.
कुठे जाते
तर नाश्ता म्हणजे जेवलो, खावलो पिलो.
त्याला
इकडे बघा
हॅलो गाईज, बघा आता तुम्ही मी नवा घेतलेला आहे सेकंड मध्ये बघू
आम्हाला. चालतंय का?
सेकंड नाही भाई, माझा आहे हो.
शकताय.
चालतंय का?
काय नाही, तुझा विजा आताच घेतले मी.
iPad full full. Hello baby, I love you, I love you too.
Hello baby, I love you, I love you,
Hello.
घेतला ना.
hello.
चला, ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आले की.
सॉरी गाईस, ब्लॉग आपला लेट आला पण थेट आला. Bye bye.